नमस्कार, मी अक्षय अनिल सट्टे, राहणार सस्तेवाडी. ॲग्रिकल्चर शिक्षण झालं असून मी ठरवलं की आता जॉब वगैरे न करता घरची शेती असल्यामुळे शेती आधुनिक पद्धतीने करून व्यवस्थित व्यवस्थापन केलं तर शेतीत पण व्यवस्थित पैसे वगैरे उत्पन्न मिळेल या हिशोबाने विचार करून शेती करायचं ठरवलं. तर झेंडू वगैरे लागवड केली. करायचं ठरल्यानंतर रोपं पण मला मोठी मिळाली आणि अवकाळी पावसामुळे भरपूर प्रॉब्लेम असल्यामुळे तशीच लागण झाली माझी पावसातच. पावसात लागण झाल्यानंतर रोपं जगतील नाही जगत, रोपांची मर वगैरे होईल असं वाटत होतं. पण व्यवस्थित न्यूट्रिएंट मॅनेजमेंटमुळं आणि प्लस आपलं मल्चिंग पेपर म्हणा आणि प्रॉपर खते वगैरे व्यवस्थापन केल्यामुळं, औषधाचे वगैरे व्यवस्थित टायमिंगला फवारणी घेतल्यामुळं आपल्या झाडाची ग्रोथ वगैरे व्यवस्थित झालेली आहे. आपण बघू शकता आणि क्वालिटी पण एक नंबर आहे. झेंडूची लागवड करायच्या अगोदर या प्लॉटमध्ये माझं कारले हे पीक होतं. कारल्यासाठी मी आपले मल्चिंग पेपर आणलेले. 3 महिन्याचा पेपर होता, 3 महिने वॉरंटीवाला पेपर होता फिनोजनचा. तर या कारल्याचं पीक निघाल्यानंतर मी त्याच सेम प्लॉटमध्ये झेंडू पिकाची लागवड केली. तरीही 6-7 महिन्याचं प्लॉट झाला असू, 6-7 महिने मल्चिंग पेपर होत असून तरी पण तो व्यवस्थितपणे टिकलेला आहे. आणि झेंडू वगैरे कारले झेंडू ह्या पिकांसाठी मी आपले फिनोजनचे भरपूर खते व्यवस्थापन खतं वापरलेले आहे. जसं की सुरुवातीला 18-44, 15-30-15, मायकोरायझा, झिंक म्हणा, याचं ड्रेंचिंग स्प्रे व्यवस्थित टाईमनुसार घेतल्यामुळं आणि नंतर आता ज्यावेळेस काढणी वगैरे चालू झाली त्यावेळेस 15 ते 7-11-37, 0-5-5, 0-0-51 ह्या खत उत्पादनाचा वापर करून मला क्वालिटी कॅल्शियम बोरॉनचा स्प्रे म्हणा या गोष्टी व्यवस्थित प्रकारे घेतल्यामुळं झाडाची क्वालिटी पण स्ट्रेंथ पण व्यवस्थित आहे आणि प्रोडक्शन पण चांगलं मिळत आहे. मायक्रोरायझा घेतल्यामुळं मुळांची वाढ व्यवस्थित झाली, त्या पांढरी मुळं वगैरे आणि 18-44 मुळं पण मुळांची वाढ झाली आणि झाडाची पण ग्रोथ व्यवस्थित झाली. 15-30-15 मुळं झाडाचं फूट काळोखी आणि झाडाची स्ट्रेंथ चांगल्या पद्धतीने वाढली. व्यवस्थित न्यूट्रिएंट मॅनेजमेंटमुळं आणि प्लस आपलं मल्चिंग पेपर म्हणा आणि प्रॉपर खते वगैरे व्यवस्थापन केल्यामुळं, औषधाचे वगैरे व्यवस्थित टायमिंगला फवारणी घेतल्यामुळं आपल्या झाडाची ग्रोथ वगैरे व्यवस्थित झालेली आहे.